मी एका मंत्र्याला भेटायला गेलो होतो त्या मंत्र्याचा जो पीए होता ना तोच टेन्शन मध्ये होता मंत्री आतमध्ये केबिन मध्ये होता आणि तो जो पीए होता तो बाहेर होता तो टेन्शन मध्ये चक्रा मारत होता म्हणे महाराज बरं झालं तुम्ही आलात याला काय आनंद झाला कोण भेटायला आला ह्याला नाही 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 काय माझी इच्छा होती तुम्ही यावं म्हणून का झालं काय मग साहेबाने सकाळपासून काही खाल्लं नाही तुला काय टेन्शन आहे नाही नाही साहेबांनी सकाळपासून काही खाल्लं नाही जेवढे लग्न होतात ना त्याच्यामध्ये जे आहेत ना बाजा हे सगळे रणवाद्य मंगलवाद्य नाहीत बर काही समज असेल तुमचं रणवाद्येत हे सगळं असं बघा ढान ते लहान पोरं सुद्धा ज्याला कळत नाही ते पण उड्या मारत तर रणवाद्य शब्दाचा अर्थ की पती पत्नी सावध व्हावं चांगले दिवस संपले <laughs> इथून पुढं कुणीतरी युद्धाला नाही मिळालं तरी बायको मात्र युद्धाला युद्धच आहे साधी हा भूतकाळ कळत नाही आपल्याला अनुभव ला। अमृत लांबच राहिला महाराज पहिलीच ओवीत ऐशी निरुपाधिके शब्द ऐसी शब्द आहे ना उभयवाचक शब्द आहे त्याच्या अगोदर वाक्य असलं तरच आयशी शब्द असतो त्याच्या अगोदर ऐशी शब्द वापरता वाक् येत नाही काय वापरणार तुम्ही पहिल्या अध्यायामध्ये ज्ञानबराईने असा शब्द वापरला आहे ज्ञानेश्वरी सुरुवात होते तरी पुत्रस्नेहो होई तू या ओविणे धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे नमन वगैरे फार छोट्या गोष्टीत माझ्या दृष्टीने अध्याय महत्वाचा आहे माझ्या दृष्टीने सुरुवात कशी धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे तरी पुत्रस्ने स्नेह मोही तू धृतराष्ट्रासे पुशतो म्हणजे संजया सांगे मातो कुरुक्षेत्रीची तरी तरी सुद्धा ओयानो आवे त्याच्या अगोदर काहीतरी पाहिजे ना मी त्याला दहा वर्ष जीव घातलं तरी तो उलटला ते तरी शब्दाचा अर्थ सांगितला तुम्हाला एवढी मी त्याची स्तुती करतो तरी तरी अगोदर काहीतरी पाहिजेत आणि ज्ञानेश्वरची सुरुवातच तिथे तरी पुत्रच तरी म्हणजे काय न सांगता पापी माणसाचं सा चरित्र सगळं ज्ञानाबाने तरी शब्दाच्या खाली आणलं भर सभेत एका स्त्रीच वस्त्र हरण करणारा नालायक पुत्र तरी पुत्रस्नेह सगळं चरित्र आले का ते काय महाभारत सांगत बसत नाही भावाचा वाटा न देणारा लाक्षाग्रहामध्ये दे जाळणारा पेशी मत्सरी तरी पुत्रस्नेह तरी शब्दाचा अर्थ सांगितला मी फक्त तुम्हाला तरी पुत्रस्नेहू तू वा असावा सारखे पुत्र असले मने धन्य धन्य, धन्य जयाचे कुशी ज्ञानदेव शिवाजी महाराज सारखे जन्माला यावेत आनंद वाटतो सारखे आल्यावर तर काही प्रश्नच नाहीत सगळ्या महाराष्ट्राला प्रबोधन करणारे आहेत ते देशाला भ्रष्ट करणारे नाही तर मी एका मंत्र्याला भेटायला गेलो होतो त्या मंत्र्याचा जो पीए होता ना तोच टेन्शन मध्ये होता मंत्री आतमध्ये केबिन मध्ये होता आणि तो जो पी होता तो बाहेर होता तो टेन्शन मध्ये चक्र मारत होता म्हणे महाराज बरं झालं तुम्ही आलात ह्याला काय आनंद झाला कोण भेटायला आला ह्याला नाही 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 काय माझी इच्छा होती तुम्ही यावं म्हणून का झालं काय मग साहेबांनी सकाळपासून काही खाल्लं नाही म्हणजे तुला काय टेन्शन आहे नाही नाही साहेबांनी सकाळपासून काही खाल्लं नाही मुलं आखा देश खाल्ला दे ना अजून किती खाऊ घालतो पहिलं तर पचवते ना ही भारताची सुपुत्र आहे एक प्रार्थना आयुष्यात करा महाराज नाही ज्ञानेश्वरी कळली तरी चालेल पण माऊलीला कलंक म्हणून आपलं जीवन राहता कामा नये ज्ञानेश्वरीचं सौंदर्य नाही वाढलं तरी चालेल पण कलंक म्हणून आपण जन्माला येऊ नये ज्ञान उभारायचं एवढ्या महान व्यक्तीच्या बाबतीमध्ये असं घडावा आणि हे असं चरित्र सांगू नये बोलू नये म्हणून तरी शब्द येतो काय दूर चरित्र चरित्राने सुरुवात करावी लक्षात येतं तुमच्या गीतेची सुरुवात आहे झाला कारण की ते बाप आहे त्यांना ती शुभ अशुभ सगळं चालतं बापाला माऊली आहे तरी आणि हा धृतराष्ट्र आणि चांगलाच वर्ग असू दे पुत्रस्नेह हे होती पुत्राचा स्नेह असलाच पाहिजे कुठल्या पुत्राचा स्नेह असला पाहिजे म्हणून सुरुवात फार महत्वाची आणि मग ज्ञानोबा इतकं सुंदर वर्णन करतात जे धर्मालय म्हणजे धर्माचा आलय विद्यालय जसं असत ना तर पांडव आणि माझे बापामध्येच दुर्गु दुर्गुण आहेत बापच म्हणतो ते पांडव आणि माझे पांडव पण भावाचाच पोर आहेत ना नाही पांडव आणि दोयताना सुरुवातच तिथून झालेली गेले असती व्याजी झुंजाची प्रश्न खूप सुंदर आहे आणि या प्रश्नाचं शेवटपर्यंत ज्ञानोभराई ना खबर घेतलेली ते काय किजत असे येरी परस्पर काय करतात ते सांग कौरव आणि पांडव परस्पर काय करतात परस्पर काय करतात करता युद्धभूमीवर गेल्यानंतर आरती करणार आहे का आणि सांगणारा जो आहे तो संजय आहे ज्ञानोबरांचा फार आवडत आहे ज्ञानेश्वरी मध्ये तीन जोडे भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन अर्थात देव आणि भक्त एक राजा आणि निष्ठावान सेवक धतराष्ट्र आणि संजय आणि एक गुरु आणि शिष्य निवृत्तनाथ महाराज आणि ज्ञानोबर आहे ते जीवनातल्या संगतीत महाराज साधूचे संगती हीच संगती येत ज्ञानेश्वरी वाचताना ग्रंथ वाचतोय हे जर डोक्यात आलं ना तर काहीच मिळणार नाही पण हे सहा जण ज्ञानेश्वरी मध्ये फिरतायत यांना आपण भेटायला जाऊ खूप आनंद वाटेल तुम्हाला ज्ञानेश्वरी अभ्यास करताना काय संजय बोलतो काय अर्जुन बोलतो काय पद्धत कशी बोल आणि सगळ्याची पद्धती वेगळी वेगळी बोलण्याची बरोबर विद्वान असेल तर कसा बोलेल शिष्य असेल तर कसा बोलेल भक्त असेल तर कसा बोलेल एकच मुद्दा तिन्ही ठिकाणी वेगळा वेगळा ठरतो हे ज्ञानेश्वरीचं वैशिष्ट्य आहे ज्ञानोबराने तिन्ही साकार केलेले हळूहळू आपल्या चिंताला लेगील असते आणि मग आहे समोर आणतात आपल्याला तो पहिला पक्ष समोर आणतात इतकं सुंदर वर्णन या जगात नाही गीतेतली एक विशेषता सांगून जातो ततश्वेते राहते महती संदने तीन प्रकारचे घोडे असतात काळा घोडा असतो काळा लाल असतो तांबडा एक पांढरे घोडे असतात मिक्स घोडे या तिघातच मिक्स होतो बरं का पांढऱ्या घोड्यामध्ये काळे ठिपके असतात लाल घोड्यामध्ये काळे असतात पण ती, रंग तीनच असतात हे प्रतीक आहे अर्जुनाच्या घोड्याचा रंग पांढरा आहे तथा श्वेतैर हैर युक्त आहे पांढरा रंग आहे आणि चौदा वाद्यामध्ये पांढरा शब्दाचा अर्थ आहे सांगतात पांढरा गुण हा सत्वगुणाचं प्रतीक आहे आणि सत्वगुणी माणूसच या द्या जगात ज्ञानी असतो शब्दांकडे फक्त लक्ष द्या तुम्ही सत्वगुणी माणूसच या जगात ज्ञानी असतो सत्वात संज्ञा येते रजोगुणी असेल तर लोभ असतो तमोगुनी माणूस असेल तर चुका करतो झोपतो प्रमाप करतो चुकीवर चुका करतो आता हे जर तुम्हाला समजलं ना तर जगाचा उद्धार करण्याच्या भानगडीत पडणारच नाही आपुली न करा जर हे फिक्स केलेले ज्ञानोभरायने यांनी भगवंतानी सगळ्यांनी की कोणत्या माणसाचा उद्धार होतो नाही त्याच माणसाच्या पाठीमागे लागून जमणार आहे का आपल्याला मग इतरांपेक्षा आपला उद्धार करा पांढऱ्या घोड्याने युक्त असे महती चंदने मोठ्या रथात बसलेले माधव आणि पांडव दिव्य शंख प्रदत्मत हो। खूप गम सांगण्यासारखं खूप आहेत महाराज भीष्म आणि शंख वाजवला दुर्योधनाच्या बाजूने आणि पांडवाच्या बाजूने शंख वाजवला भगवान श्रीकृष्णांना नियमाप्रमाणे कृष्णाचा अधिकार नाही शंख वाजवायचा त्यांनी काही सांगितले मी शस्त्र हातात घेणार मी बसेल ग बसणार होता का मनुष्य पांचजन्य मृषी ग बसेल शंख सुरुवात करून केली युद्धाला अजूनही बरेच संप्रदाय कृष्णावर नाराज आहेत एक राजकारणी माझ्याकडे आला म्हणे महाराज मी गीता वाचत नाही म्हणलं सहाशे कोटी लोक आहेत संस्कृत गीता कळते किती लोकांना तुम्ही त्याच्यापैकी एक नाही तसं नाही काय म्हणायचं कृष्णाने युद्ध करायला लावलं अहिंसा तोडली म्हणजे जन्म कधीच आहे आपला ते पण साठ वर्ष वय असेल हो त्यांचा जन्म पाच हजार वर्षापूर्वीच तुमचं मत अगोदर मांडता आलं नाही नाही तर तुमच्या मताला किंमत दिली असती आयुष्यात तुटते ठीक आहे सांभाळून काय घरात बायको ऐकत कृष्ण काय म्हणतो ते सांगायला निघाले कोणाबद्दल काय बोल हे तर कळलं पाहिजे ना आपला अधिकार काय आपली योग्यता काय आपली विचारसरणी काय मोठ्या माणसाला शिवय दिलं म्हणजे मोठं होतो माणूस कृष्णाला बोललो म्हणजे माणूस कृष्ण होतो जमते का बरं शक्य ते आणि मग भगवंतानी कारण की भक्त आणि देव याच नाते अर्थ नीट लक्षात ठेव कृष्णाने शंख वाजवला याच सूचित केलेल्या अर्जुनाने आमच्यातर्फे हा आहे आमच्यातर्फे परमात्मा आहे हे मानवी जीवनाचं मूल्यांकन आहे तुमच्या तर्फे घोषणा करणारा कोण आहे देव आहेत तुका म्हणे मज बोलवी तो देव तुमच्या तर्फे जर तो बोलणारा असला ना तुमच्यावर आक्षेपच येत नाही तुका म्हणे मज बोलवी तो देव कुठेतरी पंडितांनी विचारला असेल महाराज तुम्ही जो अभंग लिहिला त्याचा अर्थ काय होतो त्याचा भाव काय तुकोबऱ्याने त्याच्या वेळेचा अभंग उत्तर दिले तुका म्हणे मज बोलवी तो देव अर्थ गुह्यभाव तोची झाले त्याला डायरेक्ट विचार इकडे युज नकार तुमच्या तर्फे बोलणार आहेत तर्फे बोलणारा देव आहे नाही अजून अर्थ कळाला तुम्ही तुमच्या तर्फे ओरडताय हा अहंकार माझं ऐका मी काय बोलतो मी अमुक करतो तुम्ही ओरडताय तुमच्यातर्फे अनाथ आहात अजून तुमच्यातर्फे बोलणार कोणी जन्माला आलेलं संत जे आहेत त्यांच्या तर्फे देव बोलतो म्हणून अर्जुनाने शंख वाजवलेला नाही किंवा विधिष्ठराने शंख वाजवला नाही किंवा सेनापतीने वाजवलेला नाही भगवंताने वाजवले भगवंतानी जबाबदारी घेतली त्यांची मी आहे यांच्या बाजूने आणि मग भगवंताने आव्हान केल्यानंतर केशो देवदत्त धनंजय हा पौंडरम दद् महाशंखम वगैरे वगैरे सगळ्यांनी घोषणा केल्यानंतर तो आवाज असतो ना तो फार महत्वाचा असतो महाराज स अंगामध्ये चैतन्य होतो युद्ध करायची तयारी जेवढे लग्न होतात ना त्याच्यामध्ये जे आहेत ना बाजा हे सगळे रणवाद्य मंगलवाद्य नाहीत बर काही गैरसमज असेल तुमचं रणवाद्य ते सगळे बघा ढान डान ते लहान पोरं सुद्धा ज्याला कळत नाही ते पण उड्या मारत ते रणवाद्य शब्दाचा अर्थ आहे की पती पत्नी सावध व्हावं चांगले दिवस संपले <laughs> इथून पुढे कुणी जरी युद्धाला नाही मिळालं तरी बायको मात्र युद्धाला युद्धच आहेत आणि कधी भेटा तक्रारच पत्नी करेल पती करेल तक्रारशिवाय दुसरं ऐकायला कुणी बो लोक आहेत नाही कळत विजय माझा अनुभव आल्यापासून मी काही काही गोष्टी बंद केल्यात नवीन नवीन सप्ताच्या जा ठिकाणी जायचा प्रसंगाला कीर्तनकार म्हणून चहा पेऱ्या न्यायचे महाराज काय सुंदर कीर्तन केलं तुम्ही सकाळी चहा प्यायला च आम्हाला वाटायचं बरे चहा प्यायला गेलं ना मग त्यांचा इतिहास सुरू चहा एक रुपयाचा त्या काळात आणि एक तास त्यांचं प्रवचन ऐकायचं महाराज ही जागा आहे ना आपली चहाचा त्याचा काही संबंध हे पोरा असे मुलं असे बापाने काही कमवलं नाही बापाचं याच्यात काहीच नाही याकडे तर मला एवढं बोर केलं महाराज सगळा द्राक्षाचा भाग आहे तो आपला आहे बापाचा नाही म्हणलं तू तरी काय अहंकारा अहंकाराच्या बोलवण्याने काय बोलतो आपण लक्षात येत नाही महाराज मी बरेचसे कीर्तनकार असे बघितलेत बरं का कीर्तनकार झाल्यानंतर काय आपलं अरे काय अभंग अभंगातलं सांगितलं याच लक्षातच येत नाही महाराज मी मला अभंग जमला तुकोबरायचा मनोदय ज्ञानोबरायचा मनोदय मी प्रगट करू शकलो जाणीवच नाहीत महाराज अहंकार बोलतोय आणि ज्यावेळेस अहंकार बोलतो ना वाचवणारं कुणीच नाही त्या जगामध्ये मागे पुढे पाहणार कुणी नाही त्याच्यामध्ये आणि ज्यावेळेस देव बोलतोय म्हटलं ना सगळी जबाबदारी त्याच्यावर येते भगवंताने अर्जुनाला विचारलं अर्जुना, विचार अर्जुना। दोघे आले होते माझ्याकडे अर्जुन आणि तो आणि दुर्योधन त्यावेळेस मी तुला संधी दिली होती मी एका बाजूला सैन्य आणि एका बाजूला निशस्त्र मी तू मला का निवडलंस तू शस्त्र निवडायचं ना तेवढे देवा युद्ध मला करायचंय माझी भावकी आहे तुला मी युद्ध करायला सांगत नाही मी मग कल्पना चुकीची तू माझ्या पाठीशी राहा याच्याकरता मी तुला आलेलो मला युद्ध करायचंय हारला तर लोक होते तुझी पूजा बंद करतील लोक म्हणतील देव असून अर्जुन हारला आणि जिंकला तर लोक म्हणतील देवाने के काहीच केलं नाही निशस्त्र तो म्हणजे भक्त असा आहे चित आणि पट दोन्ही त्याचे असते हे भक्तिशास्त्र आहे ज्ञानामध्ये अहंकार असतो मीपणा असतो जीवनाची जबाबदारी त्याच्यावर असते जगण्याची जबाबदारी त्याच्यावर असते म्हणून अवघड जर असेल तर अहंकाराच आहे अनाथ मालकच नाही कोणी अहंकाराच अर्जुनाच्या मनामध्ये जी युद्धाच्या पूर्वीची पार्श्वभूमी हो ती ही पार्श्वभूमी हो मी आणि मागे मी अकरा अक्षोणी सेना बरोबर युद्ध केलेलं आहे मी भगवान श्रीकृष्ण रथावर आहे तुम्ही किती अहंकार करा फक्त जीवनात एक लक्षात ठेवा देव जवळ पाहिजे पोरग किती उड्या मारू द्या महाराज आईला सोडून दुसरीकडे गेलं नाही पाहिजे काही होत नाही किती आईला त्रास देऊ किती काय करू आईनं जे आखून दिलेलं अंगण आहे ना त्याच्यामध्ये त्यांनी उड्या मारल्या पाहिजे काही घायला मागू किती यांना असू काही करू काही होत नाही आई रक्षक आहे अर्जुनाचा अहंकार जरी असला ना देव रक्षक आहे फरक नाही पडत मग कदाचित तुमच्या मनात येईल की अर्जुनाला अहंकार अर्जुनाला अहंकार होणार नाही तर कुणाला होणार अकरा अक्षुनी सेनेबरोबर युद्ध करणारा भारताचा सम्राट युवराज त्याला अहंकार व्हायचं नाही तर काही मधुकरी मागणार होईल का काही काही योग्यता तर पाहिजे ना अहंकाराची काहीतरी आयुष्यात पाहिजे का नको फार महत्वाचं आहे आणि मग ते अहंकाराने युक्त झाल्यानंतर देवाला सांगितलं आदेश शब्दी ज्ञानेश्वर फार गोड आहेत देवा कुठं आणलंस मला कौरव साधे साधे कौरव होते ना किरकोळ कारखोळ देवाला वाटलं हात गरम होईपर्यंत यांच्याशी युद्ध करेल मोठ्याला नंतर देवाला असं वाटलं हे अगोदरचा अंकार होत ते झाले देवा कुठं रथ आणलास तू हे कौरव ज्याच्या पुढे रथ उभा केला ना हे माझ्या ऐकाचे नाहीत वाटिवा विन व्हाव बांध ती झुंजीत शब्दांचा प्रयोग पा असेल हे बहुत करोनी कौरव हे आतुर दुःस्वभाव वाटीवे विन हाव बांधती तुमची ताकद नाही या लोकांची भांडणं करायची हे मागे बडबड करतात देवा समोर माझ्या बरोबर युद्ध करू शकत नाही एथ ओवी नीट लक्षात ठेवा गोड ओवी येथ आले असती आघवे परी कवनीशी म्या झुंजावे हे रनी लागे पहावे म्हणून आले असती आघवे कौनेसी मी अजून जावे मी अर्जुन आहे मी अतिरथी आहे हे किरकोळ कारकोळ उच्च पुढे रथ उभा करतो का तू काढ हरतमया सयोद्ध अस्विन रण समुदे मे भगवंत म्हणले ठीक आहे खोडील भगवंत फार खोडील किरकोळ कारकोळ जमत नाही ना मग तुझ्या बापाजवळ तू रथ उभा करतो भीष्म द्रोण प्रमुख आता बाप, बाप। यांना मांडीवर खेळवणार शब्दांचा प्रयोग पण तसा भीष्म द्रोण प्रमुख सर्वेशांच मही वाच भगवंत म्हटले करून पश्य हे तुझे बाप आहेत बघ आता जन्मला आल्यापासून मांडीवर ज्यांनी खेळवले ना त्या भीष्माला द्रोणाचार्याला पाहिल्या धनुष्य कसं धरायचं हे जेणे शिकवलं धरायचं सुरुवातच तिथून युद्ध झाला आणि भीष्म पाहिलं पुन्हा ते परशुरामाला न ऐकणारा न ऐकणारा युद्धामध्ये पराजित करणारा भीष्म कोळा न पवित्र हा भीष्म गंगा नंदनु प्रताप तेजस्वी भानू याच्या मनातील ते काम करणारा भीष्म हिने आजपर्यंत अजिंक्य राहिलेले हे दोघ जण आई ते युद्ध करायचं मग आता असंही मत येत नाही माझी चूक झाली परतीतच नाही बर आहे ना परत अशा भित्र्या अवस्थेमध्ये तत्वज्ञान सुचता हे ज्ञान वरायला आणि कृष्णाला पसंद नाहीये अर्थ कळाला ना ज्या मानसिक पदारणा होते त्यावेळेस वेदांत काही कामाचा नसतो बचाव म्हणून तुम्ही ते सिद्धांत वापरलेले असतात हे ज्ञानेश्वरी गीतेचं मूळ आहे सिद्धांत उत्तम आहेत तुमचा वापर चुकीचा आहे